रानगवा. साधारणपणे एका गव्याचं वजन 1 ते 1.5 टन. या वजनाचे 50 गवे वनकर्मचाऱ्यांनी खांद्यावरून वाहून नेत या रानगव्यांचं यशस्वी स्थानांतरण केलं. WII अर्थात wildlife institute of इंडियाचा हा प्रकल्प नेमका कसा आहे जाणून घेऊया. नमस्कार, मी समृद्धी ढमाले आणि कॅमेरावर आहेत केतन वैद्य. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. madhyapradesh आतील संजय डुबरी व्याघ्र प्रकल्पामधून साधारण 25 वर्षांपूर्वी रानगवे नष्ट झाले. गेल्या काही वर्षात या ठिकाणी वाघांचा अधिवास वाढला. त्यामुळे वाघासाठी प्रकल्पामध्ये मोठे भक्ष्य असणे आवश्यक होते. म्हणूनच madhyapradesh वन विभागाने गव्यांच्या स्थानांतरणाचा निर्णय घेतला. त्यासाठी सर्वप्रथम WII या संदर्भातील सखोल अभ्यास करायला सांगितलं. WIIच्या अभ्यासाअंती संजय डुबरी व्याघ्र प्रकल्पात गव्यांचे स्थानांतरण करणं शक्य आहे हे लक्षात आलं. kanha आणि satpuda या व्याघ्र प्रकल्पामधून 50 गवे आणण्यास WIIने हिरवा कंदील दाखवला. या स्थानांतरणासाठी वन विभागाने WIIच्या तज्ज्ञांचा गट तयार केला आणि त्यांच्याकडे ही जबाबदारी दिली. गेल्या वर्षभरात WIIने क्रमाक्रमाने kanha आणि satpuda व्याघ्र प्रकल्पामधून संजय डुबरी व्याघ्र प्रकल्पात 44 गव्यांचं स्थानांतरण पूर्ण केलं आणि उरलेल्या 6 गव्यांचं स्थानांतरण हे दिनांक 8 आणि 9 एप्रिल रोजी पूर्ण करण्यात आलंय. गव्यांच्या स्थानांतरणासाठी सर्वप्रथम गव्यांच्या कळपांची निवड करण्यात आली. एकाच कळपातील गव्यांची स्थानांतरणासाठी निवड झाली, जेणेकरून नव्या अधिवासात त्यांचा कळप एकसंध राहील. पाळीव हत्तींच्या मदतीने गव्याचा कळप हेरून त्यांना बेशुद्धीचं इंजेक्शन मारण्यात आलं. त्यानंतर बेशुद्ध गव्यांचे वजन करून त्यांची मोजमापं घेण्यात आली. नव्या अधिवासातील त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्याबरोबरच त्यांची ओळख पटावी म्हणून काही गव्यांच्या गळ्यात विविध रंगांचे रेडिओ कॉलरही बसवण्यात आले. त्यानंतर वनकर्मचाऱ्यांनी या गव्यांना उचलून वाहनांमध्ये हलवले. क्रेनच्या सहाय्याने गव्यांना हलवणं जोखमीचं असल्यानं वनविभागाने वनकर्मचाऱ्यांच्या मदतीने गवे हलवण्याचा निर्णय घेतला होता. साधारण 1 टनाच्या गव्याला हलवण्याची उमेद कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण होण्यासाठी त्यांना सर्वप्रथम प्रशिक्षण देण्यात आले. त्यासाठी मातीने भरलेल्या 1 टनाच्या गोणी 10 ते 12 कर्मचाऱ्यांना उचलण्यासाठी सांगून त्यांना तयार करण्यात आलं. वाहतुकीनंतर संजय डुबरी व्याघ्र प्रकल्पात गवे दाखल झाल्यावर देखील त्यांना काही दिवसांसाठी बंद अधिवासात ठेवण्यात येतं. त्यानंतर नैसर्गिक अधिवासात मुक्त केलं जातं. विशेष म्हणजे यापूर्वी स्थानांतरित केल्या गेलेल्या गव्यांनी व्याघ्र प्रकल्पामध्येच वासरांना देखील जन्म दिलाय, अशी माहिती भारतीय वन्यजीव संस्थानचे संचालक वीरेंद्र तिवारी यांनी दैनिक मुंबई तरुण भारतशी बोलताना दिली.
तसेच हा प्रकल्प टीमसाठी आव्हानात्मक होता असंही मत त्यांनी व्यक्त केलं. संजय डुबरी व्याघ्र प्रकल्पात 50 गवे स्थानांतरित झाले असून 44 गव्यांना नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलंय, तर उर्वरित 6 गवे लवकरच नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.